जाऊ दे इकडे, इकडे काढ बाहेर. बरं, ठीक आहे. Indian Agro two wheeler reverse forward hydraulic dumping bike trolley. 100 सीसीच्या वरती कुठलीही तुमची टू व्हीलर असेल तर त्याला आपण हे बाईक ट्रॉली बनवून देतोय. रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. समोर आपण डबल शॉक अब्सॉर्बर लावल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता चांगली. तसेच पाठीमागे त्याला पाट्या जोडले, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे आणि PTO shaft आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. तर तुमची कोणतीही बाईक घेऊन या आणि ही रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगची बाईक ट्रॉली तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. तर आपल्याकडे दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि एक reverse forward plus hydraulic dumping. तर असे दोन मॉडेल आहेत. तर तुमची कोणतीही बाईक असू द्या, कुठल्याही कंपनीची बाईक असू द्या, तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली त्या ठिकाणी बनवून देतो आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आपल्या हा नंबर आहे, त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. 9699100225, 9699100225. तर आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायचं असेल तरी या नंबरला संपर्क साधा, कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्ही फक्त बाईक जरी पाठवली तरी आपण ही बाईक ट्रॉली बनवून संपूर्ण महाराष्ट्रात याची घरपोच डिलिव्हरी देखील पाठवतो आहे. तर पाठीमागचं फळकं जे आहे ते काढता येते, खोलता येतं आहे आणि साईडचे तीन फाळके हे फिक्स असतात. पण जर तुमची रिक्वायरमेंट जर वेगळी असेल, समजा की तुम्हाला तिन्ही बाजू ओपन झाल्या पाहिजेत, तसेच वर छत पाहिजे असेल किंवा बाकी जे काय तुमच्या गरजेप्रमाणे आपण त्या ठिकाणी बाईक ट्रॉली बनवतोय. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केलं डिलिव्हरी घरपोच मिळेल.